अरे अशक रे अशक, खाप लावणाऱ्याचा जोर नाही कशाक.
नमस्कार मंडळी, मी Amol Bhivande माझ्या यूट्यूब चॅनल स्वागत करतो. तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे होळी. कोकण, आपल्या कोकणामध्ये शिमगोत्सव आता सण आहे, आपला हक्काचा सण आहे. त्यामधील पहिला पार्ट म्हणजे होळी. म्हणजे होळी आणली जाते, उभी केली जाते, नंतर नंतर पूजा केली जाते, त्यानंतर पालखी मांड्यावर आणतात देवळामधून. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहाल की कोकणामध्ये होळी कशाप्रकारे आणली जाते, उभी केली जाते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मग तुम्हाला समजेल.
पडली ना इकडच्या बाजू तर इकडनं मुंज वरती घेता येईल.
हा, तिकडे त्या आंबे ह्याच्यावर गेली मग आंबीवर.
अरे वडायची वडू काय या?
जाय ना का तिकडे जाणारच नाही ती.
मग
एवढे हो आपण.
अरे व्हिडिओ बनवता घाण चालली टाइमपास करता. अरे अडकून दे सर, तू
अरे
आता इथे
तोड तिकडनं
अडकली तर ती ओढून काढायची रे.
आमची चर्चा चालू आहे, होळी कुठल्या साईडने बाहेर काढायची ती.
तोड सर. एकदम
अरे अशक रे अशक, खाप लावणाऱ्याचा जोर नाही कशाक.
आमच्या इथे होळी तोडताना अशा बोंबा मारल्या जातात.
इले उयो यो यो
अरे इकडे वेळ सगळी अडकली.
ये ये येऊन दे.
मस्त मस्त, हळू हळू हळू.
बस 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 जरा बस.
येऊ दे येऊ दे येऊ दे.
आली आली आहे यो.
आत्ता आम्ही होळी घेऊन ही होळी होळीच्या मांडावर नेऊन ठेवणार.
थांब, हात टाकतात. ए बॉम्बे हात टाकतात.
डायरेक्ट डायरेक्ट
ठेवूया ना? हा, ठेव.
ठेवूया ठेवूया. थांब थांब थांब, ये आठ वेळा राहून दे. ठेव ठेव ठेव.
चौकात.
दादा, हे दादा, हे दादा, कुऱ्हाड का कुऱ्हाड?
आता आम्ही होळीच्या मांडावर पोहोचलो आहोत. इथे होळी ठेवणार. होळी ठेवल्यानंतर होळीला अशा प्रकारचे पाच पट पाडून घेतात. बघू शकता तुम्ही आमची होळी. आता आम्ही होळीचं काम बाहेर काढतो, जी गेल्या वर्षी उभी केली होती इथे. सत्तू बाबू बघूया हलवून काढतो, ट्राय करता जमता काय बघूया का. लय चिळ वाटता, जमत नाही तरी. अरे आपलं जीव केवढं आणि आपण कशाबरोबर पिळ वाटतं. आत्ता आम्ही होळी उभी करणारी सर्वजण मिळून. बघा तुम्ही किती कष्ट लागतात होळी उभी करायला सर्वांचे. ही सर्व मंडळी आपल्या गावामध्ये आहेत आणि ही गाव होळी आहे. ह्या होळीला पूर्ण गाव मिळून घेऊन येतो. आणि ह्या आता आपण होळीला आंबेला बांधणार आहोत, म्हणजे आंब्याच्या टाळ्यामधून होळीला पूर्ण सजवणार. त्यानंतर तिला आता उभी करणार. आणि ही होळी उभी करायला खूप मेहनत लागते. पहा तुम्ही शेवटपर्यंत आणि नक्की सांगा कमेंट करून.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन होळ्या घेऊन येताना पाहायला मिळाल्या आहे. त्यातली पहिली जी होळी आणली ती आपण पोरहोळी आहे, त्यानंतर आणली ती गावहोळी, पूर्ण गावातले माणसांनी मिळून आणलेले आहेत. आणि मंडळी, त्याबरोबर तुम्ही एक काम करून जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता सर्व व्हिडिओ आपल्या कोकणामधील शिमगोत्सव कसा साजरा करतात यावरती येणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.